पुणे शहरामध्ये माँसाहेब कॅब संस्था या संस्थेच्या माध्यमातून पुणे शहरातील जे लाखो टुरिस्ट टॅक्सी चालक आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी गेल्या अनेक वर्षापासून लढणाऱ्या आमच्या बहिणाबाई वर्षाताई शिंदे आज यांचा वाढदिवस आहे. आणि बघा, आज योगायोग असा आहे की मी नेमका एका कामानिमित्ताने पुण्यामध्ये उपलब्ध असताना आज मला माझं भाग्य की मला त्यांच्या वाढदिवसाला उपस्थित राहता आलं. आज तसा त्यांचा पूर्ण दिवसभर पुणे शहरामध्ये विविध ठिकाणी वाढदिवसांचे कार्यक्रम झाले, त्या व्यस्तच होत्या आणि मी माझ्या दुसऱ्या कामात व्यस्त होतो. आणि आता त्यांच्या निवासस्थानी आम्ही इथं आलो आहे आणि माझ्यासोबत लोहगावचे भूमिपुत्र टुरिस्ट टॅक्सी चालक सर्व या ठिकाणी आलेत आणि आता आम्ही आमच्या ताईंचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करतो आहे. ताईंनी माँसाहेब जिजाऊंची प्रेरणा घेऊन माँसाहेब कॅब संस्था नाव ठेवलं आणि त्या नावाला शोभेल असं जिजाऊंच्याच व्यक्तिमत्वाप्रमाणे या सर्व टुरिस्ट टॅक्सी चालकांच्या त्या आई होऊन आणि त्यांना जपताय, त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहे. कारण चालक म्हटला की आज त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन नागरिकांचा खूप वेगळा आहे. ड्रायव्हर म्हटलं की अरे ड्रायव्हर लगेच तोंड वाकडं करतात. अरे बाबा हो, पण सगळे ड्रायव्हर वाईट नसतात. आणि ह्या माँसाहेब कॅब संस्थेचा लोगो ज्या गाडीवर आहे त्या गाडीवर त्या गाडीमध्ये बसणारी प्रत्येक महिला, प्रत्येक पॅसेंजर हा सुरक्षित आहे. इथं जिजाऊंचे संस्कार ह्या टुरिस्ट टॅक्सी चालकांना अनेक माध्यमातून ताई त्यांना कार्यक्रम घेतात, अनेक कार्यक्रमामध्ये त्या संबोधित करतात की आपला आदर्श कोण आहे? या पृथ्वीवरचा सर्वोत्तम चालक श्रीकृष्ण. अरे त्यांनी असं सारथ्य केलं, कौरवांचा एकही जिवंत ठेवला नाही आणि पांडवांमधला एकही मरू दिला नाही. इतकं चाणाक्षपणे त्यांनी सारथ्य केलं आणि तेच हे आज माझे सगळे सारथ्य करणारे टुरिस्ट टॅक्सी चालक आज यांचा एक जिजाऊंच्या रूपाने त्यांच्यातून प्रेरणा घेऊन आमच्या जिजाऊंचे लेक माँसाहेब कॅब संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा वर्षाताई शिंदे, मी तुमचं जे काम आहे म्हणजे जेवढे बोलावं तेवढे ते शब्द कमी पडतील इतकं असं काम आहे. आणि मी या माध्यमातून सर्व ह्या पुणे शहरातीलच नव्हे महाराष्ट्रामध्ये जेवढे पण टुरिस्ट टॅक्सी चालक आहेत, माँसाहेब कॅब संस्थेला तुम्ही सहभागी व्हा. अतिशय प्रामाणिक काम आहे ताईंचं, इतकं प्रामाणिक की तुम्ही बघा, तुम्ही ज्या दिवशी या संस्थेला जोडले जाता ना, जसं आपण नाही का एखादी स्त्री कुंकू लावून एखाद्याच्या घरी येते, मग तिथून पुढं सगळी जबाबदारी तिच्या नवऱ्याची असते, तसं तुम्ही एकदा माँसाहेब कॅब संस्थेचे सभासद झाला की सगळी जबाबदारी ताईसाहेबांची. आणि मग तुमच्या कोणी काही असू द्या, कुठे तुमच्याशी आर्रावी करू द्या, एखादा पॅसेंजर तुम्हाला त्रास देऊ द्या, कुठे पोलीस तुम्हाला त्रास देतोय, अजिबात नाही. आपण फक्त शिस्त पाळायची. माँसाहेब कॅब संस्थेने ताईंनी जे तुम्हाला नियम घालून दिले त्या नियमांचं पालन करायचं, कुठे गैरवर्तन करायचं नाही. जिजाऊ माँसाहेबांचा फोटो असलेला लोगो तुमच्या गाडीवर आहे, म्हणजे ह्या सृष्टी, या पृथ्वीवर सर्वोत्तम राज्य निर्माण करणारा शिवराय, सर्वोत्तम सुपुत्र जन्माला घालणाऱ्या जिजाऊ माँसाहेब, एक नव्हे दोन दोन छत्रपती घडवणारा जिजाऊ माँसाहेब. अरे ज्या शिवरायांनी या पृथ्वीवर सर्वोत्तम प्रथम लोकशाही निर्माण केली, अरे सरंजामशाही युग होतं, त्या युगाला कलाटणी देऊन शिवरायांनी लोकशाही युग निर्माण केलं. आणि शिवरायांच्या कालखंडानंतर दोनशे वर्षांनी ताई युरोपमध्ये लोकशाही आली. म्हणजे अमेरिकेतली राष्ट्रीय अध्यक्ष पद्धतसुद्धा शिवरायांच्या स्वराज्यातून घेतलेली प्रेरणा आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा घटना लिहिली त्या घटनेच्या प्रस्ताविकात म्हटलं आहे, मला घटना लिहिताना अजिबात कष्ट पडले नाही, कारण माझ्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. अशा माँसाहेब जिजाऊंचा फोटो तुमच्या गाडीवर आहे, त्या तुमच्या लोगोमध्ये आहे. त्यामुळे तुमच्या प्रत्येकाचं वर्तन हे निर्व्यसनी असलं पाहिजे. तुमचं प्रत्येकाचं वर्तन, आपली ह्या पृथ्वीवरची स म्हणजे आपल्या गाडीत बसणारी प्रत्येक मायमाऊली आपली बहीण आहे, आपली आई आहे, या भावनेनं, आपल्या कुटुंबाच्या कौटुंबिक भावनेनं. म्हणजे काय झालं आहे आज ताई, मी जेव्हा आता याच्यामध्ये प्रवास करतो किंवा लोकांमध्ये बोलतो तर आता एक अशी चर्चा आहे की माँसाहेबांचा फोटो असलेला लोगो म्हणजे पॅसेंजर लगेच निर्धास्त होतो की आता मला काळजी नाही, अजिबात नाही. त्या ड्रायव्हरकडे बघण्याचा सुद्धा दृष्टिकोन बदलतो आहे. म्हणून मी महाराष्ट्रातील सगळ्या टुरिस्ट टॅक्सी चालकांना माझं आव्हान आहे की तुम्ही माँसाहेब कॅब संस्थेला जोडले जा आणि ह्या माँसाहेब कॅब संस्थेची ताकद तुम्ही वाढवा आणि ताईंना तुमची सेवा करण्याची संधी द्या. आणि आता ताई, तुम्ही केक कापून तुमचा वाढदिवस साजरा करा. औक्षवंत व्हा, दीर्घायुष्य व्हा.
कॅन्डल लावा.
नाही नका, दीर्घायुष्य व्हा, तुम्हाला उदंड आयुष्य राभो.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मनापासून तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Happy birthday, happy birthday.
ते हे घ्या.
नाही नका, खाऊन घ्या ताई, घ्या.
लय होईन.
नाही नाही काय नाही काय थोडं घ्या, शुगर आहे.
शुगर आहे, शुगर.
हां, अच्छा अच्छा. ताई, तुम्हाला माँसाहेब जिजाऊंच्या कृपाआशीर्वादाने तुम्हाला उदंड आयुष्य लाभो. तुमच्या हातून अशीच कुटुंबाची, समाजाची आणि देशाची सेवा घडो आणि सर्व महाराष्ट्रातील टुरिस्ट टॅक्सी चालकांच्या पाठीशी तुम्ही कधी जिजाऊंचं रूप, कधी दुर्गेचं रूप, कधी चंडिकेचं रूप घेऊन त्यांच्या पाठीशी सदैव उभ्या राहा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. भारत माता की, भारत माता की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.